हिंदू हृदयसम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षीही जुन्या शिवसैनिकांकडून बाळासाहेबांच्या जिवंत स्मारकाला अभिवादन करण्यात आले. कल्पवृक्ष या स्मारकाला माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी पुष्पहार अर्पण केला. तसेच नळपाणी योजनेच्या कामात जुन्या स्मारकाची जागा जाणार असल्याने शेजारी स्मारकरूपी 5 कल्पवृक्ष रोपण नव्याने करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, उमेश कोरगावकर, उमाकांत वारंग, विलास जाधव, सुरेश भोगटे, गणपत बांदेकर, दीपक सावंत, रत्नाकर माळी, बंड्या तोरसेकर, प्रसाद कुडतरकर, महेश नार्वेकर, संदीप नाईक तसेच पाणी पुरवठा अधिकारी भाऊ भिसे, उद्यान पर्यवेक्षक गजानन परब आदी उपस्थित होते.
निश्चितच की 2017मध्ये हे ज्यावेळी आम्ही सगळे 17 नगरसेवक एकत्र निवडून आलो होतो आणि त्यावेळी माझ्या त्या सहकार्याने आणि मी स्वतः हे जिवंत स्मारक निर्माण केलं होतं. बाळासाहेबांची 99वी जयंती आज आहे आणि त्यानिमित्ताने बाळासाहेबांना मी अभिवादन करतोच, परंतु प्रखर हिंदुत्ववादी आणि सर्वसामान्य कार्य घराघरामध्ये किंवा गावागावामध्ये जी संघटना पोचवली आणि खऱ्या अर्थानं सामान्य कार्यकर्त्याच्या हातामध्ये नेतृत्व जाण्याची किमया ही बाळासाहेबांनी त्या काळामध्ये घडवली. म्हणूनच आज जे अनेक पदाधिकारी दिसत आहेत, अनेक आमदार दिसत आहेत, ही बाळासाहेबांची किमया आहे. आणि पूर्वीच्या काळामध्ये काँग्रेसच्या कारकिर्दीमध्ये फक्त प्रस्थापितच राजकारणामध्ये आमदार म्हणून दिसायचे, परंतु तो मुद्दा बाळासाहेबांनी खोडला आणि बाळासाहेबांनी खऱ्या अर्थाने सर्वसामान्याच्या हातामध्ये नेतृत्व दिलं. मला बाळासाहेबांच्या कर्तृत्वाचा फार अभिमान आहे आणि खऱ्या अर्थाने हिंदुत्व म्हणजे मला देवळात घंटा बडवणारं हिंदुत्व नको आहे असं सांगण्याची हिंमत ही बाळासाहेबांमध्येच होती. आणि बाळासाहेबांनी खऱ्या अर्थानं जे जे अब्दुल कलाम यांचं त्यांनी कौतुक केलं, आमचे शाबीर शेख हे शिवसेनेमध्ये होते, असे मुस्लिम कार्यकर्ते पण शिवसेनेमध्ये होते. बाळासाहेबांनी कुठच्या धर्माचा द्वेष केला नाही, परंतु जे दहशतवादी असतील, जे आतंकवादी असतील त्यांच्यावरती मात्र त्यांनी प्रहार केला. हे हिंदुत्व बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलं आणि त्यांचा सार्थ अभिमान मला आहे आणि म्हणूनच या ठिकाणी बाळासाहेबांना दरवर्षी आम्ही येऊन इथं अभिवादन करतो. काय झालं की या ठिकाणी नवीन 64 कोटीची सावंतवाडी शहरातली नळ पाणी योजना मीच बनवली आणि ती आता पूर्ण होत आहे. आणि हे जे पूर्वी बनवलेलं स्मारक होतं ते त्या नवीन फिल्ट्रेशन प्लांटमध्ये ते बाधित होतं आहे आणि म्हणून आता नवीन स्मारकाचं आपण रोपण केलं, त्या पलीकडच्या 5 नळाची रोपं लावली, मोठ्या जोमाने वाढून पुन्हा एकदा तेच असंच स्मारक त्या ठिकाणी तयार होईल आणि ते संपूर्ण ग्रेनाईट वगैरे सुंदर बाळासाहेबांचं नाव वगैरे त्या ठिकाणी असेल आणि सुंदर असं स्मारक पुढच्या काळामध्ये दिसेल आपल्याला. Thank you.